कलमाची पूर्तता करण्यासाठी औरंगजेबाच्या दरबारामध्ये गेले. शिवछत्रपतींचा तिथं अपमान करण्यात आला, महाराजांना पंचहजारी रांगेत उभं करण्यात आलं. पण महाराजांनी त्या औरंगजेबाचा त्या दरबारामध्ये ज्यावेळेला, ही महत्वाची गोष्ट आहे की मराठ्यांच्या आणि मुघलांच्या संघर्षाची बीज आणि तिथेच शिवछत्रपतींनी जाहीर केलं की इथून पुढे आमचा संघर्ष आहे तो मुघली सत्तेशी. संभाजी महाराज मरणाला धीरोदात्तपणे सामोरे गेले. त्या सामोरे जाण्याची बीज त्या घटनेमध्ये होती. संभाजी महाराजांना जर शक्य असतं, औरंगजेबाशी हात मिळवणी केली असती, जहागिरीचा प्रदेश स्वराज्यापेक्षा मोठा भेटला असता, गाद्या गिरजांवर ते लोळत पडले असते, मोठे आईने महाल उभे केले असते. पण शंभू छत्रपतींनी ते सगळं नाकारलं. औरंगजेबाच्या कैदेमध्ये आदिलशहाचा वारस होता, औरंगजेबाच्या कैदेमध्ये कुतुबशहाचा वारस. औरंगजेबाने त्यांना ठार मारलेलं नाही. या कुतुबशाही, आदिलशाही आपल्यापेक्षा वारस औरंगजेबाच्या कैदेमध्ये खितपत पडले होते. पण औरंगजेबाने फक्त एका राजपुत्राची हत्या केली, निर्घृणपणे भ्याडपणे खून केला. तो राजपुत्र म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. आपल्या भारतावर मोगलांनी अखंडपणे राज्य केलं. अगदी बाबर झाला, हुमायूं झाला, अकबर झाला, शहाजहान झाला, जहांगीर झाला, औरंगजेब झाला, या सगळ्यांनी ओळीने राज्य केलं. या कुठल्या बादशाने भारतावर राज्य करताना आपल्या डोक्यावरचा राजमुकुट उतरवला नव्हता. पण तो राजमुकुट या दख्खनच्या पठारावर ज्यावेळेला औरंगजेब आला, त्या औरंगजेबाने शपथ खाल्ली की जोपर्यंत सर्जा संभाजीला पकडत नाही, जोपर्यंत मराठा मिळवत नाही, तोपर्यंत डोक्यावरचा काढलेला किमॉश मी पुन्हा घालणार नाही. अख्ख्या देशाच्या इतिहासामध्ये औरंगजेबाचा राजमुकुट जर कोणी उतरवला असेल तो छत्रपती संभाजी महाराजांनी उतरवलाय. आमच्या इतिहासामधली सगळ्यात मोठी ही घटना आहे. भारताने जर महाराष्ट्राला विचारलं की स्वाभिमानाने आणि अभिमानाने सांगण्यासारखी तुमच्याकडे कुठली घटना आहे, तर आमच्याकडे ही घटना आहे की ज्याचं राज्य अफगाणिस्तानच्या काबूल कंधार पासून आसाम पर्यंत होतं, ज्याचं राज्य काश्मीर पासून केरळ पर्यंत होतं, त्या राज्याच्या मालकाला आम्ही ह्या मातीमध्ये डोक्यावरचा राजमुकुट उतरवायला लावला. 9 वर्ष छत्रपती संभाजी महाराजांचं सिंहासन हे घोड्याच्या खोगिरावर होतं. 5-5, 5.5 वर्ष या महाराष्ट्राच्या सरहद्दीवरचा रामशेज नावाचा किल्ला भांडत होता. संभाजी महाराजांच्या जीवनाचं इति कर्तव्य काय? संभाजी महाराजांनी गोपाळ भट नावाच्या एका व्यक्तीला पत्र लिहिले. त्या पत्रामध्ये संभाजी महाराज बोलतात, आबासाहेबांचे जे जे काही संकल्पित आहे ते करणं आम्हाला अगत्य. म्हणजे शिवछत्रपतींनी जे जे संकल्प केले ते सर्व संकल्प आम्हाला करणं अगत्य का? कारण की संभाजी महाराज शिवछत्रपतींचे चिरंजीव.
उभ्या भारतामध्ये तळहाता एवढा असलेलं स्वराज्य राखण्याची शर्त, राखण्याची जिद्द ही संभाजी महाराजांनी बाळगली होती. नुसती बाळगली नाही, कधीतरी संभाजी महाराजांच्या इतिहासाचा डोळसपणे विचार करा. संभाजी महाराजांनी फक्त मोगलांशी झुंज घेतली नाही, संभाजी महाराजांनी साता समुद्रा पार होऊन आलेल्या पोर्तुगीजांशी, इंग्रजांशी झुंज घेतली. आज खरं तर आपण माणुसकीच्या गप्पा मारतो, आज मानवाधिकाराच्या गप्पा मारतो. ज्या वेळेला आमचं मराठ्यांचं स्वराज्य, मराठ्यांचं साम्राज्य होतं, त्या वेळेला आपल्या मुलखातली रयत इंग्रजांकडून विकली जायची, ख्रिश्चन करण्यासाठी बोली लावली जायची. संभाजी महाराजांनी इंग्रजांना एक कलम घातलंय. त्या कलमात संभाजी महाराज म्हणतात की माझ्या राज्यातला कुठलाही माणूस तुमच्या बाजारात विकता कामा नये. ही घटना घडलेली आहे इसवी सनाच्या 17व्या शतकात आणि माणसांचा व्यापार त्यावेळेला सुधारलेल्या राष्ट्रांमध्ये अमेरिकेसहित इंग्लंडमध्ये सुद्धा चालू होता. पण संभाजी महाराजांनी इंग्रजांना ठसठशीत कलम घातलंय. आमचे अनेक बखरकार, आमचे इतिहासकार जे जाती द्वेषाने पछाडलेले होते, जे संभाजी महाराजांचे द्वेष करत होते, त्या सगळ्यांनी संभाजी महाराजांचं चरित्र लिहिलं. त्याच्यामध्ये संभाजी महाराजांवर अनेक आरोप लावले. पण या साता समुद्रा पार होऊन भारतात आलेले इंग्रज संभाजी महाराजांना एका पत्रामध्ये म्हणतात, वार लाईक प्रिन्स. याचा अर्थ युद्धासाठी उत्सुक असलेला राजपुत्र. ही उपाधी कोण देत आहे? इंग्लंडवरून चालून आलेले राज्यकर्ते देतात, आपला कुठला देशी राज्यकर्ता देत नाही. म्हणजे संभाजी महाराजांचं शौर्य काय होतं, संभाजी महाराजांचं धैर्य काय होतं, हे इथल्या लोकांनी सांगितलेलं नाही, हे इंग्रजांनी लिहून ठेवले. जी 720 किलोमीटरची समुद्र किनारपट्टी महाराष्ट्राला लाभले, ती समुद्र किनारपट्टीवर शिवछत्रपतींनी ज्या ताकदीने आरमार उभं केलं, त्या आरमाराच्या अनुषंगाने पोर्तुगीज असू द्या, डच असू द्या, वलंदेज असू द्या, इंग्रज असू द्या, जंजिरेकर सिद्दी असू द्या, सगळ्या सागरी सत्तांचा आणि सागरी आरमाराचा पराभव शिवछत्रपतींनंतर कुणी केला असेल तर तो शंभूंनी आमचं मराठी समाज मन घडवलेले. आज सुद्धा मराठ्यांच्या इतिहासातला आणि भारतातला हा एकमेव राजा आहे ज्याच्यावर मोठ्या प्रमाणात नाटकं लिहिण्यात आली, कादंबऱ्या लिहिण्यात आल्या, ग्रंथ लिहिण्यात आले. फक्त 9 वर्षाची कारकिर्दी आहे, पण त्या 9 वर्षाच्या कारकिर्दीने.